या गायकवाड परिवाराची सावली आणि महाराज एक आदर्श व्यक्तिमत्व, एक कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व, एक कष्टाळू, मायाळू आणि प्रेमळ असणारे व्यक्तिमत्व आज या परिवाराला आणि आपल्या सर्व गावकऱ्यांना महाराज सोडून अनंतामध्ये विलीन झालं. या गोष्टीला बरोबर एक वर्ष पूर्ण झालं. आणि या वर्षपूर्तीच्या सोहळ्याच्या निमित्तानं समस्त गायकवाड परिवार, आपतेष्ट गणगोत्रे, सगेसोयरे आणि मित्र परिवार या सर्वांच्या वतीनं आज महाराज हा पुण्यस्मरणाचा, पुण्यतिथीचा, वर्ष श्राद्धाचा हा कीर्तनाचा सोहळा आयोजित केलेला आहे. आणि तसं बघायला गेलं तर या गायकवाड परिवाराकडून माझ्या वाट्याला आलेली आजची कीर्तनाची सेवा आहे. सेवेच्या निमित्तानं बोलत असताना अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि महाराजांच्या गाथ्यातला पिंडदानाचं म्हणजे वर्ष श्राद्धाचं विशेषत्वानं वर्णन करणारा अभंग आहे. तुकोबारायांचा गाथा जर बघितला तर जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये 4092 अभंग आणि 4092 अभंगापैकी वर्ष श्राद्धाचं पिंडदानाचं वर्णन करणारे दोनच अभंग आहेत. पैकी पहिला अभंग आहे पिंडदान पिंडे ठेविले करुणी आणि दुसरा अभंग आहे पिंड पदावरी दिला आपुल्या घरी. पैकी एक अभंग आपण चिंतना करता घेतलेला आहे. आणि माझ्यासोबत आलेले सगळे सहकारी आदरणीय दादा असतील, हरिभाऊ महाराज असतील आणि ही ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्थेतली लहान लहान मुलं, आपल्याच गावात दोन तयार होत असलेले नवीन मृदंगाचार्य, पखवाज वादक आप्पा महाराज, बाबू महाराज आणि श्रीराम यूट्यूब चॅनल आदरणीय आबांची सुंदर अशी स्पीकरची व्यवस्था आहे आणि गायकवाड परिवारानं केलेलं हे अतिशय देखणं नियोजन. गेल्या अनेक दिवसापासून ही नियोजनाची सुरू असलेली तारांबळ आणि रात्रीपर्यंत, अगदी सकाळी दिवस उगवेपर्यंत असं वाटत होतं बहुतेक एवढं सगळं केलेलं नियोजन त्याचा घोटाळा होतो का काय, कारण निसर्गाच्या पुढं कोणाचंच काय चालत नाही. रात्री 8-8:30 वाजता सरकारनं जाहीर केलं की महाराष्ट्रातल्या बहुतांशी जिल्ह्यातल्या प्राथमिक शाळेला सुट्टी दिली जाईल. का तर पावसाचं प्रमाण वाढलं आणि परिणामी असं वाटायला लागलं, ज्या अर्थी सरकारनं शाळेतल्या पोरांना सुट्टी दिली त्या अर्थी बहुतेक हवामान अंदाज सांगते अजून पाऊस वाढण्याची शक्यता. पण नशीब एवढं आमचं चांगलं की सरकारनं सुट्टी जाहीर केली आणि पाऊस जागेवर थांबला. त्याचा परिणाम काय झाला, जाऊ दे बाकीचं काय आपल्याला घेणं देणं नाही. त्याचा परिणाम काय झाला, जर शाळा असती तर 7-8 पोरावरच कीर्तन भागलं असतं. नशीब सरकारी सुट्टी मिळाल्यामुळं आयतगडी तालमीतलं जाग्यावर गावलं आणि म्हणून एवढी गर्दी सहजासहजी मिळाली. शेवटी आपल्या मनावर काहीच नसतं, आले देवाच्या मनात येते कोणाची देवाची इच्छा जशी असेल तसं.
आणि म्हणून अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या महाराजांच्या गाथ्यातला एक पिंडदानाचं वर्णन करणार आहे. अभंगाचा प्रतिपाद्य विषय सांगून जातो. तुकोबाराय म्हणतात, देवा देहरूपी पिंड मी माझ्या हातानं तुला चरणावर तुझ्या अर्पण केलेलं आहे, म्हणून मला आता घरीला जाऊन पिंडदान करायची गरज नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये एकच कर्म केलं, ते म्हणजे हरी आणि हर या दोन नावानं बोंब मारली, म्हणजे हरी आणि हर या दोन नावाचा जप केला, म्हणून देवा मला आता पिंडदान करायची गरज नाही. तुकोबाराय म्हणतात, पूर्वजांच्या ऋणातून उतराई होत असताना अंशतः का होईना त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवून आम्ही पूर्वज गेल्यानंतर त्यांच्या नावानं जे क्रिया किंवा कर्म किंवा श्राद्ध करतो, या श्राद्धातून पूर्णतः उतराई झालो नाही, पण निदान थोडाफार का होईना पण उतराई व्हायचा देवा आम्ही प्रयत्न करतोय. हा झाला अभंगाचा सरळ अर्थ. विठ्ठला. आतापर्यंत मला वाटतंय हजारात कीर्तन इथं आजूबाजूला माझी तुम्ही ऐकले असतील, हजारात ऐकले असतील, शेकड्यातनं तर नक्कीच ऐकले असतील, पण हजारात कीर्तन ऐकले असतील. आणि मग प्रश्न निर्माण होतो की या अभंगावर पुन्हा पुन्हा काय चिंतन मांडायचं, एक वेगळं चिंतन करायचा प्रयत्न करू. तसं बघायला गेलं तर आजचं कीर्तनाचा अभंग आहे तो मी माझ्या मनाने घेतला नाही, कीर्तनाला अभंग मला दिला गेला, माझ्यावर तशी जबरदस्ती झाली आज, कारण माझा नियोजित कीर्तनाचा अभंग होता मातीची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती देहविसरी आपुला जवळी घेता शेण गेला. हे आईचं अंतःकरण आज मला सांगायचा प्रयत्न करायचा होता. पण आपल्या गावातला एक जुना वारकरी म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आमचे दादा पोटू दादा भेटा बांधता बांधता जवळ आलं, म्हणजे महाराज एक गोष्ट सांगू का, आज माझं ऐकावंच लागेल. म्हणलं आतापर्यंत ऐकत आलो, सांगा काय असं, मी सांगतो तोच अभंग तुम्हाला घ्यावा लागेल. ठीक आहे म्हणलं, जशी तुमची. म्हणून हा अभंग आपण चिंतना करता घेतलेला आहे. महाराज अभंग अतिशय गोड आहे. या अभंगावर बोलत असताना जगद्गुरु तुकोबाराय पिंडदानाचे विशेषत्वानं वर्णन करतायत. मी अनेकदा सांगत असतो कीर्तनामध्ये, बाबा रे, जो जो कोणी जीव या मृत्यू लोकांमध्ये जन्माला आलेला आहे त्या जन्माला आलेल्या प्रत्येकाला मरण महाराज अटळ. इथं कुणीही कायमचा राहायला आला नाही. ही पोरं येतील, 2-4 वर्ष संस्थेमध्ये शिकतील आणि 4 वर्ष पूर्ण झाली की ज्या घरनं आली होती त्या घरी पुन्हा माघारी जातील. जसं तुम्ही आम्ही वैकुंठात इथं देवाला महाराज माणूस म्हणून पाठवलं, 10, 5, 5, 50 वर्ष 60-70 वर्ष जे काय आयुष्य दिले ते आयुष्य या सृष्टीमध्ये या जगतामध्ये आम्ही जन्माला आलो, कर्म केलं आणि शेवटी कर्माचा हिशेब चुकता झाला की जसं आलो होतो तसं आम्हाला सुद्धा एक ना एक दिवस जावं लागणार. म्हणजे जो जो जीव जन्माला येतो तो जन्माला येताना मरणाची तारीख घेऊनच जन्माला येतो. आणि मग सुभाषितकार सांगतात, अरे हे सृष्टीचं चक्र आहे, जन्माला यावं लागतं, कर्म करावं लागतं, पुन्हा मरावं लागतं, मरल्यानंतर पुन्हा जन्म घ्यावा लागतो.
पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननम जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तरे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. मी सांगत असतो की बाबा रे, ज्या वेळेला या शरीराची माती होईल ना, या शरीराची राख रांगोळी होईल. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, शरीराची होय माती, शरीराची होय माती. या शरीराची एक ना एक दिवस माती होणार आहे. आणि मी सांगत असतो बाबा रे, बियाला, त्या बीजाला बियाणं असतं, त्या बियाण्याला सुद्धा पुन्हा जर उगवायचं असेल तर आधी मातीत गाडून घ्यावं लागतं. आपण शेतकरी, आता आपण बाजरी पेरली ना, दुकानातनं बाजरीचं बियाणं आणलं, आणल्यानंतर ते आम्ही पेरलं, पेरल्यानंतर जेवढं बी मातीच्या आड गेलं तेवढंच उगावलं का वर राहिलेलं उगावलं? तुम्ही म्हणाल महाराज वर राहिलेलं कसं उगवलं? बियाण्याला सुद्धा महाराज मातीत गाडून घ्यावं लागतं, तेव्हा पुन्हा ते उगवतं. तसं तुमच्या माझ्या या देहाची महाराज माती होती, म्हणजे आम्हाला मातीत काढून घ्यावं लागतं, तेव्हा आम्हाला पुढं कुठंतरी पुन्हा जन्माला यावं लागतं. आणि म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं, किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे. किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित. किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित. जन्माला यावं लागतं, कर्म करावं लागतं, पुन्हा मरावं लागतं. मग एक मात्र निष्कर्ष आम्हाला इथं सांगता येतो. एक गोष्ट अशी घडली, एक पुराणामध्ये एक वाचनात आलेला, एका ग्रंथामध्ये वाचनात आलेली एक कथा मी तुम्हाला सांगून जातो. काय झालं आपला, एक गृहस्थ मृत्यू पावला आणि मृत्यू पावल्यानंतर त्याला शेवटचा आंघोळ वगैरे घातली, तिरली वगैरे तयार केली आणि चार माणसाच्या खांद्यावर त्याची अंत्ययात्रा स्मशानाच्या दिशेनं निघाली होती.
योगायोग असा, अंत्ययात्रा ज्या वेळेला स्मशानाच्या दिशेने निघाली होती ना, त्यावेळेला त्या रस्त्यामध्ये यमदूत आणि या दूतांचा राजा म्हणजे यमराजा हे दोघ जण जरा निवांत थांबले होते. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या गावात अंत्ययात्रा समजा स्मशानाकडे निघाली आणि योगायोगानं आपल्या लिंबाच्या झाडापाशी म्हणजे स्टँडपाशी जुन्या यमदूत आणि यमराजा दोघ जण तिथं थांबले होते आणि त्यांनी ती अंत्ययात्रा बघितली. अंत्ययात्रा बघितल्यानंतर यमराजाला हसू आलं आणि यमराजाला हसू आल्याबरोबर यमदूतांनी प्रश्न विचारला मालकाला, म्हणजे यमराजा सगळे दुनिया रडत चालली, घराघराला किती दुःख झाले, पाहुण्या रावळ्याला किती दुःख झाले आणि तुम्ही अंत्ययात्रा बघताय आणि खुशाल हसताय. मग दूतांनी प्रश्न विचारला, तोच म्हणतात यमराजा तुम्हाला कधी कधी हसायला येतं? काय प्रश्न विचारला? तुम्हाला कधी हसायला येतं? त्यावेळेला यमराजानं दिलेलं उत्तर आजच्या कीर्तनात महाराज सार आहे. हे विचार करायला भाग पाडणार आहे. यमराजाने काय उत्तर दिलं? म्हणजे दूतांनो ऐका, अरे ज्या वेळेला एखादा माणूस मरतो तेव्हा मला सुद्धा दुःख होतं, मला तेव्हा हसू येत नाही. मग तुम्हाला हसू कधी येतं? ज्या वेळेला चौघाच्या खांद्यावर अंत्ययात्रा स्मशानात जाते आणि महाराज ज्या वेळेला ती स्मशानाकडे जाणारी अंत्ययात्रा बघतो आणि त्यावेळेला त्या मृत व्यक्तीच्या तिरडीला महाराज चौघे जण खांदा देतात, त्या चौघांना बघितलं की मला हसू येत. दूतांना काहीच कळलं. म्हणजे मेलेल्याबद्दल तुम्ही म्हणता दुःख वाटतं आणि खालच्या चौघांना बघितलं की तुम्ही म्हणता मला हसू येतं, कारण काय हसायचं? यमराजानं त्याला उत्तर दिलं, म्हणले दूत हो ऐका, अरे त्या चौघांच्याकडे बघून मला हसू येतं, त्याच्या मागचं कारण काय आहे? तर ज्या चौघांनी मृत व्यक्तीला खांदा दिलाय त्यांना या गोष्टीचा विसर पडलाय की आपल्याला सुद्धा एक दिवस असंच कोणीतरी खांदा देणार आहे, त्यांना विसर पडलाय म्हणून मला हसू येतं. विठ्ठल विठ्ठल. मी का सांगितली ही गोष्ट? कीर्तनातली एखादी गोष्ट म्हणजे मनोरंजनाचं साधन नाही, त्यातून आपल्याला काहीतरी बोध घेता आला, त्यातून आपल्याला काहीतरी सिद्धांत मांडता आला तर ती गोष्ट सांगितलेल्याचा अर्थ आहे, नाहीतर गोष्टीसाठी गोष्ट सांगण्यात काय मजा नसते. आणि म्हणून ऐका, मला इथं सार एकच सांगायचे की बाबा रे, मृत व्यक्ती असू दे, खांदेकरी असू दे, नाहीतर पाहुणा असू दे, नाहीतर कुणी असू दे, जगात जो जन्माला आला तो जन्माला आला म्हणजे एक ना एक दिवस महाराज तो मरणार आहे. आणि मृत्यू हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आपण ज्या भूमीवर जातो त्या भूमीला महाराज मृत्यूलोक म्हणतात. काय म्हणतो आपण? मृत्यूलोक. या मृत्यूलोकीचे उफराटे हेच जन्मलाशी तू अवचटे. या भूमीला मृत्यूलोक म्हणतात. त्याच्या मागचं कारण काय? तर दोन शब्द एकत्र आले आणि मृत्यूलोक नावाचा शब्द आप्पा तयार झाला. मृत्यू हा शब्द वेगळा आहे शब्दकोशातला, मृत्यू हा शब्द वेगळा आहे आणि लोक हा शब्द वेगळा आहे. त्या लोक शब्दाचा आणि मृत्यू शब्दाचा अर्थार्थी संबंध नाही. मृत्यू म्हणजे पुन्हा ते कधीच न दिसणं, व्यवहारात त्याला बिरचत न धरणं. आणि लोक म्हणजे कीर्तन झाल्यावर सहज माणसं म्हणतात बराच मोठा मांडव घातला होता, पण कीर्तनाला किती होते? कोण? मृत्यू. आता इथं मृत्यू म्हणून चालेल का? लोक. मृत्यू शब्द वेगळा आहे, लोक शब्द वेगळा आहे, पण महाराज शब्दकोशानं दोन्ही शब्द एकत्र आणले आणि तिसरा शब्द तयार केला. त्या तिसऱ्या शब्दाचं नाव आहे मृत्यू लोक. मग नीट आहे का? मृत्यू अधिक लोक बरोबर मृत्यूलोक. याला व्याकरणाच्या भाषेत, मराठी व्याकरणात म्हणतात संधी विग्रह. मृत्यूलोक म्हणजे जिथले लोक, नीट आहे का? म्हणजे जिथले लोक मृत्यूच पावतात त्या मातीला, त्या भूमीला मृत्यूलोक असं म्हणतात. किती सोपं आहे. जरा एवढं अवघड नाही कळत तर जरा सातारी भाषेत. जन्माला आल्यावर, डबल आहे का? जन्माला आल्यावर ज्यांचा ज्यांचा या मातीला स्पर्श झाला त्यांची त्यांची या मातीनं आजवर मातीच केली. हा इतिहास आहे. त्या भूमीला मृत्यूलोक म्हणतात. मातीचा स्पर्श झाला की माती होणार, हा मातीचा गुणधर्म आहे. म्हणून मी प्रारंभी एक प्रमाण दिलं, शरीराची होय माती, मातीला शिवला की माती होणार महाराज. मग रामकृष्ण आले गेले, त्याहून जग का उतरले पडले. राम आले, कृष्ण आले, संत आले, महंत आले, योगी जपी तपी देव असो नाही तर देवाचा मनातल्या मनात म्हणा. राजा दशरथ देवाचा बाप होता, पण महाराज मरण देवाच्या बापाला चुकलं नाही हो. आपल्याला सुद्धा एक ना एक दिवस त्या रस्त्यानं, त्या मार्गानं, त्या अवस्थेला महाराज जावं लागणार आहे. म्हणजे माणसाचं जीवन हे अशाश्वत आहे. सहज आम्ही चौकात बसल्यावर बोलता बोलता बोलतो, माणसाचं जीवन म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे. खरं आहे ते. माणसाचं जीवन म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे. आणि आता तर अलीकडच्या काळामध्ये मृत्यू अतिशय सोपा झाला आहे. जुनी लोक 6-6 महिना वर्ष वर्ष कोटवर पलंगावर आपल्या आजोबा पंजोबा बाप कोणी असतील सुटते 6-6 महिने पलंगावर पडून राहिले आणि मग मृत्यू आला. आता महाराज इथून जरी उठून गेला तरी घरी पोचलच याची गॅरंटी. एवढं सोपं झालंय, एवढं महाराज शाश्वत जीवन झालंय. आणि म्हणून क्षणभंगुर नाही भरवसा.
क्षणभंगुर नाही भरवसा.
व्हावे सावध सोडा माया जाळ. काही न चले मग गळा पडेल माला. पुढे उच्चार थोर आहे व जागा. आ राम राम स्मरावे, राम राम स्मरावे. पुढे उच्चार थोर आहे व जागा. काय?